नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. आज तुम्हाला मी पिवळ्या रंगाची हिरवसर चिकनची भाजी दाखवणार आहे. तर आता हे आपण चिकन प्रथम धुवून घेणार आहे. बघा, हे चिकन आणलेलं आहे एकदम फ्रेशमध्ये, मस्त फ्रेश राहण्यासाठी काय करता काय नाही मी तुम्हाला मागच्या बी रेसिपीमध्ये दाखवलेलं होतं. आणि आता हे चिकन आपण धुवून घेणार आहे आणि याची पिवळ्या कलरची हिरव्या कलरची भाजी दाखवणार आहे, ग्रीन आणि पिवळी. आणि आता प्रथम आपल्या भाकरी झालेल्या आहे. बघा किती छान अशा सुरेख भाकरी झालेल्या आहे बघा बाजरीच्या. हे बघा आपल्या आता भाकरी झालेल्या आहे सगळ्या, मागून पुढून बघा. हे बघा आता आपली भाकरी झालेली आहे सर्व. आता आपण हे चिकनची भाजी तयार करून तुम्हाला दाखवणार आहे. पिवळ्या आणि ग्रीन कलरची, म्हणजे हिरवा आणि पिवळा कलर मिक्स अशी पिवळ्या कलरची ग्रीन कलरची मी भाजी करणार आहे, ते तुम्हाला दाखवते. ते कसं मटण धुवायचं आणि कसं फ्रेश दिसतं आणि साफ दिसतं याच्यासाठी मी तुम्हाला दाखवते. आता हे चिकन आपण धुवून घेत आहोत. ही कढाई घेतली, कढाईमध्ये हे पूर्ण चिकन टाकणार आहोत. पाच पाण्याने, 5-6 पाण्याने, म्हणजे त्याचा ना वास येत नाही. ते वास आल्यावर कसं म्हणजे चांगलं नाही वाटत ना, त्यासाठी तुम्ही चांगलं असं स्वच्छ धुवून घ्यायचं. हे बघा असं स्वच्छ धुवायचं. असं स्वच्छ 4-5 पाण्याने. म्हणजे स्वच्छ असलं ना वास नाही मारत, तर चिकन खायला चांगलं लागतं. असं चिकन स्वच्छ धुवायचं. म्हणजे कसं एकदम स्वच्छ. आता इकडं आपलं चिकन धुवून झालेलं आहे. हे बघा आता चिकन धुवून घेतलेलं आहे. तर आता प्रथम आपण काय टाकणार आहे त्या चिकनवर मीठ, चव बाजून मीठ टाकणार त्याला. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत हळद. आता ही हळद टाकणार आहे, 2 चमचे हळद टाकणार आहोत. मग त्याच्यानंतर काय टाकणार आहोत, तेल.
आता हे असं आपण त्याला हळद, मीठ आणि तेल लावून घेणार आहोत. आता हे हळद, मीठ आणि तेल लावलं आहे बघा. मटण किती फ्रेश वाटतं बघा बरं. चिकन एकदम फ्रेश वाटतं का नाही? हवा चांगलं फ्रेश वाटतं एकदम. आता हे असंच पाणी ठेवायचं, 5 मिनटं याला असं ठेवायचं, मग शिजत लावून द्यायचं. म्हणजे एकदम स्वच्छ आणि वास येत नाही चिकनचा. असे साधे आणि सोपी भाजी आपण. आता हे चिकन किती फ्रेश दिसतं बघा. असे ह्या पद्धतीने चिकन फ्रेश करून घ्यायचं. 4-5 पाण्याने धुवून काढायचं. त्याच्यानंतर मीठ, हळद आणि तेल लावून ठेवायचं. नंतर त्याला थोडंसं लसण आणि थोडे जिरे आणि थोडीशी अद्रक याची पेस्ट याला लावायची आणि कांदा, आणि मग हे मटण शिजायला आपण लावणार आहोत. आता ह्या चिकनला बघा आपण हा कांदा कापून घेतलेला आहे, कांदा टाकायचा असा. त्याच्यानंतर ही पेस्ट केलेली आहे, थोडंसं अद्रक आणि जिरे आणि लसण, हे असं सगळं चिकनला लावून घ्यायचं. अशी पेस्ट करून जर ठेवली ना 3 दिवस 4 दिवस बी मटण असं फ्रेश राहतं. तुम्ही लॉलीपॉप करा, मटण करा, या चिकनची भाजी करा किंवा फ्राय करा, एकदम फ्रेश आणि एकदम वास वगैरे नाही मारणार आणि छान लागणार. तर आता बघा हे आपण धुवून घेतलेलं आहे, किती फ्रेश झालेलं आहे चिकन बघा तुम्ही. तेल टाकल्यामुळे चमचमीत आणि चिकन फ्रेश होतं. आता आपण ठेवलेलं आहे कुकर. आता हे कुकरवर प्रथम आपण काय टाकणार, तेल. तर याच्यामध्ये एक डबकी तेल टाकायचं. हे चिकन त्याच्यात टाकून द्यायचं शिजायला. आता हे पाणीसुद्धा त्याच्यात शिजायला टाकून द्यायचं. आता हे टाकलं ना आपण, त्याच्यात पाणी वगैरे काही टाकायचं नाही. आता हे चिकन आपण शिजायला टाकलं आहे. आता हे चिकन आपण शिजायला टाकलं आहे कुकरमध्ये. आता याच्यावर पाणी वगैरे काही टाकायचं नाही. आता आपण हे लावणार आहे कुकरचं झाकण आणि त्याला एक शिट्टी देऊन घेणार आहोत. आता बघा हा मसाला घेतलेला आहे ग्रीन भाजीसाठी. आपण ग्रीन म्हणजे पिवळा कलर आणि हिरवा कलर, याच्यासाठी धणे आणि लसण घेतलेलं आहे आणि हे टमाटे घेतलेले आहे आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हा बघा लाल तिखट आणि मीठ वगैरे हे घेतले आहे आणि थोडा त्याच्यासाठी एक कांदा. तर आता हा मसाला आपण फ्रेश याच्यावर दळून घेणार आहोत, मिक्सरवर दळू. आज थोडा टाईम झाला ना, नाही तर पाट्यावरच तुम्हाला वाटून दाखवलं असतं मी.
तर आता एवढे 3-4 प्रकार आपण मिक्सरवर दळून घेणार आहोत. मग त्या दळल्यानंतर फोडणी देणार आहोत. तर आता इकडं आपला मसाला होतो आहे, इकडं आपलं चिकन शिजतं. हे बघा, धुवून त्याच्यावर शिजत टाकलं आहे, कुकरचं झाकण लावलं आहे. आणि इकडं आपल्या छान अशा बाजरीच्या भाकरी झालेल्या आहे. तर आज आपण बाजरीची भाकरी आणि पिवळ्या कलरचं ग्रीनसर चिकन खाणार आहोत. आता ही पेस्ट मी करते दळून घेऊन आणि मग तुम्हाला ते चिकनची भाजी दाखवणार आहे. आता इकडं शिट्टी होते. हे बघा, आपला ग्रीन कलरचा आणि पिवळसर कलरचा मसाला तयार झालेला आहे. त्याच्यासाठी लाल आणि तिखट आणि मीठ याच्यासाठी हे घेतलेलं आहे. हे बघा, तसेच आपल्या कुकरला शिट्टी होत आहे. आता आता आपण भाजी बनवणार आहोत. भाकरी तशा झालेल्याच आहे. हे बघा, आपल्या कुकरला शिट्टी झाली आणि इकडे ग्रीन मसाला तयार झाला. आपण भाजी बनवणार. हे बघा, आपण झाकण काढून घेतले आहे, चिकन शिजलेलं आहे. हे चिकनच्या वाफा निघत आहे. चिकन बघा कसं एकदम छान शिजलेलं आहे. आता कुकरमध्ये शिजून घेतलेलं आहे. आता ही कशी ग्रीन भाजी बनवते तुम्हाला मी दाखवते. आता इकडं आपण कढाई ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. आता हे तेल टाकलं आहे आपल्या याच्यानुसार. लगेच कढीपत्ता, हा कढीपत्ता. साधा आणि सोपी गावाकडची रेसिपी ही पिवळी चिकनची, ग्रीन पिवळी चिकनची भाजी. आता हा कढीपत्ता तडतड करत आहे आपला, म्हणजे चांगला अर्क उतरत आहे त्याला. तर हे बघा, असं हलवून घेऊ. अशी भाजी करून बघा, खाऊन बघा आणि मग माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा किती छान वाटतंय, कशी डिझाईन निघली बघा. गावाकडची रेसिपी आपली साधी सोपी आणि ग्रीन पिवळी चिकनची भाजी. हां, आता याच्यात आपण टाकणार आहोत लाल तिखट. हे बघा, लाल तिखट टाकलं आहे, हां, हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकलं आहे. आता लगेच आपण टाकणार आहे आता हे टाकणार आहोत आपण. ते बाजूला सांडलं, थोडा भडका झाला होता घाईघाईमध्ये ना. बघा, ज्या पद्धतीने आपला मसाला शिजतोय. आता आपण टाकणार आहोत चिकन. आता हे चिकन टाकणार आहोत. आता हे चिकन आपण टाकलेलं आहे. त्याच्यावरून थोडासा रस्सा टाकायचा असा. आता ही भाजी सगळी हलवून घ्यायची. बघा कशी ग्रीन आणि पिवळ्या कलरची भाजी झालेली आहे. बघा, हे बघा रस्सा कसा हिरवसर आणि पिवळा भाजीचा रस्सा झालेला आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही भाजी करा. आमची गावाकडची रेसिपी चिकनची पिवळी हिरवी भाजी सर, साधे आणि सोपी, ना तिला खोबरं ना तिला काही ना काळा मसाला, अशी भाजी बनवून तुम्ही खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. गावाकडची रेसिपी चिकनची भाजी. हे बघा, आमची गावाकडची रेसिपी पिवळे आणि हिरवसर ग्रीन सर पिवळा चिकनची भाजी झालेली आहे तयार. आणि ह्या बघा आमच्या भाकरी कशा बाजरीच्या भाकरी मस्त अशा तयार झालेल्या आहेत. त्याच्याबरोबर आम्ही खाणार आहोत कांदा, कैरी आणि एक टमाटर. तर ह्या पद्धतीने आमचा स्वयंपाक तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ग्रीन सब्जी बनवा. हे बघा, ग्रीन पिवळा हिरवा पिवळा चमचमीत अशी भाजी बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा. हे बघा, आजचं जेवण असं तयार झालेलं आहे. या पद्धतीने तुम्ही तयार करा आणि खाऊन बघा. चॅनलला लाईक करा.